नमस्कार, आम्ही नुकतेच दाजीपूर या जंगलामध्ये फिरायला गेलो होतो आणि त्या ठिकाणी दोन रस्ते आम्हाला दिसले. यावेळी काय करायचं याविषयी सांगतायत डॉक्टर श्रीनाथ कवडे सर.
सध्या आपण आलो आहे दाजीपूरच्या जंगलामध्ये आणि जंगल फिरतोय आपण. आता इथे दोन वाटा आल्यात, एक डावीकडे एक उजवीकडे. तर आता आपण बघूया की अशा वेळी जंगलामध्ये काय करायचं. आपल्यासोबत आहेत डॉक्टर श्रीनाथ कवडे सर, जे वनस्पती तज्ज्ञ आहेत. ते आपल्याला सांगतील या जंगलाच्या रस्त्याविषयी आणि वाटांविषयी.
कुठल्याही जंगलात गेला तर तुम्ही चुकणार नाही याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्यासाठी सुरुवातीपासून जाणकार जे गावकरी असतील, गाईड असतील, ते जर तुमच्याबरोबर असतील तर तुम्ही वाटा चुकण्याची शक्यता अत्यंत कमी होऊन जाते. तरी देखील वाटा जरी चुकला तुम्ही तर बरोबर वाटा कशा ओळखणार? सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आधी त्या एरियाचं माहिती पाहिजे की तो या एरियामध्ये दऱ्या कोणत्या साईडला आहे, सूर्य उगवण्याचे म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या दिशा कोणत्या आहेत. जरी तुमच्यावर मोबाईल असेल तर मोबाईलला नेटवर्क नसेल तर अशा वेळी तुम्ही धोक्यामध्ये जाऊ शकता. मग वाटा कशा ओळखायच्या? तर काही वाटा या मळलेल्या असतात. मळलेल्या म्हणजे त्या जास्त वापराच्या असतात. प्राणी जे वापरतात त्या कमी मळलेल्या वाटा असतात, म्हणजे कमी प्रमाणात त्याचा वापर होतो. तरी देखील दिशावरनं तुम्ही ओळखू शकता. आत्ता आपण आलो आहे अशा ठिकाणी की जिथे दोन वाटा फुटतात. या दोन्ही वाटांपैकी आपल्याला जायचं कुठे हा प्रश्न निर्माण झाला असता असेल. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ही एक वाट मळलेली आहे, इकडे पण दिसते. परंतु अशा वाटेने जर तुम्हाला जायचं असेल तर आपली ही दिशा फिक्स आहे, म्हणून आत्ता जाणार आहोत आपण या वाटेने.
अच्छा.
पण जाताना आपले जे काही सगळे जे सेन्स ऑर्गन्स आहेत ते ॲक्टिव्ह असणं फार गरजेचं आहे. आपण गप्पा मारत चाललो, गोंगाट करत चाललो किंवा सेंट मारून चाललो तर आपल्या अस्तित्वाची चाहूल जंगली प्राण्यांना आपल्या आधी कित्येक वेळापूर्वी लागलेली असते. परंतु त्यांच्यापासून धोका आपल्याला कमी करायचा असेल तर आपण अशा प्रकारे सेंट असेल किंवा मोठ्या प्रमाणात म्युझिक असेल किंवा मोठ्यांनी बोलणं असेल, हे जर मिनिमाइज केलं तर मला असं वाटतंय की जंगलातला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव आपण घेऊ शकतो.
आणि अनेक जण घाबरून जातात, तर कुठं जायचं किंवा त्यांचा हार्टबीट वाढतात, तर अशा वेळी काय करायचं?
अशा वेळी त्यांना तुम्ही सपोर्ट देणं गरजेचं आहे. जंगलामध्ये मोटिवेट करणं, शेवटी प्रत्येकाला अशी परिस्थिती ही पहिल्यांदाच आलेली असते असं नाही आहे. तर काही जे जाणकार लोक असतात तर जाणकारांनी जर त्यांना मोटिवेट केलं, सपोर्ट दिला तर नक्कीच असे लोक हे नॉर्मल होऊन अशा जंगलातनं मार्गाक्रमण करू शकतात.
काही काही जण एकटे असतात ना ते, आणि ते फिरायला जातात, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
शक्यतो एकट्या माणसाने जंगलात जाऊ नये, कुणीतरी बरोबर असणं फार गरजेचं आहे. कारण काय की धोका हा फक्त प्राण्यांच्यामुळे येतोच असं नाही आहे, तो स्वतःमुळे पण धोका येऊ शकतो. काही वेळा साप चावण्याचा धोका होऊ शकतो. मग अशा वेळी जायचं असेल तर माहिती करून घ्या.
कोणते साप विषारी आहेत, कोणते बिनविषारी आहेत. आपण अँटीडोट प्रत्येक वेळी कॅरी नाही करू शकत किंवा आपल्याला आपण चालताना पडलो, खरचटलं, लागलं, पाय मोडला, काही होऊ शकतं. तर त्यासाठी आपली तयारी ही पूर्ण असणं फार गरजेचं आहे. शक्यतो माहिती घेऊनच त्या जंगलात जा, माहितगार लोकांच्या बरोबर जा, जेणेकरून जंगलाचा आनंद आपण, निसर्गाचा आनंद आपण सर्वजण घेऊ शकतो.
सर, तुम्ही याच्याबद्दल बोललात की समजा आपण जंगलात आहोत, आपल्याकडे इथे वायफाय, आपलं मोबाईल नाही आहे आणि नेटवर्क नसल्यामुळे दिशा कळत नाही, तर मग अशा परिस्थितीत दिशा कशी ओळखायची आणि रस्ता कसा निवडावा याच्याबद्दल थोडं सांगा.
जनरली काय होतं, सूर्य हा आपला दिशादर्शक म्हणून आपण यूज करू शकतो. सूर्य कोणत्या दिशेला उगवलेला आणि कोणत्या दिशेला चाललाय याची एक डिरेक्शन फिक्स असते. आपली सावली आपल्याला मदत करत असते. त्याचबरोबर आम्हाला जे जायचं आहे ते उत्तर पूर्व दिशेला जायचं म्हणून हा निवडलेला रस्ता आहे. ओके, त्याच्यामुळे आपण सूर्याचा वापर करून आपण त्या दिशेला जाऊ शकतो.
अच्छा.
आपण सह्याद्रीमध्ये आहोत. सह्याद्री हा उत्तर दक्षिण पसरलेला आहे, म्हणजे याचा अर्थ पश्चिमेला कडा आहे, पूर्वेला जे काही आहेत ते फार असे कड्याचे डोंगर नाहीत, म्हणून त्या दिशेने आपण जरी गेलो, आपलं गाव असेल तर आपण त्या भागात जाऊ शकतो. जंगलामध्ये अजून काही धोके असतात, जसं की हे कारवीमध्ये आपण फिरतोय, याच्यामध्ये टिक्स असतात. त्या टिक्स आपल्या बॉडीला लागले ते चिकटतात आणि त्यांनी खूप खाज सुटते. काही वेळ असं होतं की त्या टिक्समुळे खाज सुटून आपल्याला टेम्परेचर पण वाढतं आणि ताप येण्याची शक्यता असते. म्हणून या टिक्सवरती काळजी घेणं गरजेचं आहे. तसंच या जंगलामध्ये लिचेस असतात, त्याला कानीट म्हणतात किंवा जळू म्हणतात. ते आपल्या बॉडीला चिकटून आपल्या बॉडीतून रक्त शोषून घेतात आणि अशा जे काही लिचेस असतात त्यांच्यापासून पण आपण स्वतःचं संरक्षण करणं हे त्या त्या परिस्थितीला गरजेचं असतं, अन्यथा आपल्याला त्याचा त्रास पण होऊ शकतो.
धन्यवाद सर.